विद्यार्थी प्रवेश सुरू आहे. समता शिक्षण प्रसारक मंडळ संचलित मतिमंद विद्यालय सातारा. बिंदू विद्यालयाची वैशिष्ट्ये. एक, सातारा शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी सुसज्ज इमारत. दोन, तज्ज्ञ, अनुभवी व सेवाभावी शिक्षक. तीन, विद्यार्थ्यांच्या उपजत गुणांनुसार वैयक्तिक शिक्षण. चार, पालकांना वेळोवेळी मार्गदर्शन. द सर्वांगीण विकासासाठी उपक्रम. एक, शैक्षणिक सभा. दोन, क्रीडा स्पर्धा. तीन, चित्रकला स्पर्धा. चार, सांस्कृतिक कार्यक्रम. पाच, पालक सभा व तज्ज्ञांचे मार्गदर्शन. सहा, दिशा अभ्यासक्रमाची अंमलबजावणी. ग विद्यार्थ्यांसाठी सुविधा. एक, शिष्यवृत्ती, प्रोत्साहन भत्ता व इतर सहाय्य. दोन, स्कूल वाहन सेवा, घरपोच सुविधा. तीन, आधुनिक शैक्षणिक साधनांचा वापर. चार, व्यावहारिक व हस्तकला शिक्षण. ब मतिमंद विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी समर्पित प्रयत्न. प पालकांनी शाळेस भेट देऊन आपल्या पाल्याचा प्रवेश सुनिश्चित करावा. पत्ता: समता शिक्षण प्रसारक मंडळ, मतिमंद विद्यालय, एकवीस, मल्हारपेठ, सातारा. संपर्क: श्री महेश पोद्दार, अठ्ठ्याण्णव पाचशे सहा अकरा शून्य शून्य. श्री bapu s kamble, सत्त्याण्णव त्रेसष्ट एक्केचाळीस ब्याऐंशी बत्तीस. श्री शहाजी सोनवरे, शहाण्णव एकोणनव्वद बावन्न एकवीस शून्य एक. श्री कैलास बचुटे, चौऱ्याण्णव वीस अठ्ठावन्न दहा नव्याण्णव. कार्यालयाचा पत्ता: समता शिक्षण प्रसारक मंडळाचे मतिमंद विद्यालय, एकवीस, मल्हारपेठ, सातारा.